मला गृहिणींना फक्त एकच सांगणं आहे की तुम्ही तुमची कला ओळखाय शिका आणि त्यातनं तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करायला शिका. प्रत्येक वेळेस जॉब करणंच गरजेचं आहे असं तरी मला वाटत नाही. किंवा तुम्ही ऑनलाईन जॉबच्या भानगडीत पडता तेव्हा काही काही फ्रॉड पण असतात. त्यामध्ये तुम्ही पूर्ण चौकशी केल्याशिवाय कुठलीही ऑनलाईन जॉबची गोष्ट तुम्ही स्वीकारू नका. आधी त्याची पूर्णपणे चौकशी करून पहा की खरंच आहे का. आणि शक्यतो शक्य असल्यास जर तुम्हाला काही प्रॉब्लेममुळं जर जॉब करता येत नसेल तर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे व्यवसाय पण करू शकताय. मला जस्ट 22 वय चालू झालेलं आहे, तरी माझं लग्न झालेलं एक वर्ष पण झालं नाही, तरी मी घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून तुमच्यासाठी यूट्यूबवर व्हिडिओ टाकत असते. नवीन तुम्हाला काही शिकण्यासाठी माझी धडपड चाललेली असते. तुम्हाला मी नवीन काहीतरी माझ्यामार्फत पोहोच करावं, जे तुम्हाला आवडावं यासाठी मी प्रयत्न करत असते. मग मी करू शकते तर तुम्ही का करू शकत नाही? जर तुम्हाला मनापासून खरंच काहीतरी करण्याची इच्छा असेल तर तुमचे कितीही तुम्ही हातपाय बांधले तरी ज्यांच्या अंगात काहीतरी करण्याची इच्छा आहे त्यात तुम्ही कितीही बांधून ठेवले तरी त्यांचं हातपाय हलवणं चालूच असतं. त्यामुळं तुमच्यामध्ये जर जिद्द असेल तर ती पूर्ण होणारच. हा खास व्हिडिओ मी ज्या घरासाठी गृहिणी राबत राहतात, ज्या स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी ज्या गृहिणी मेहनत करत राहतात, मी हा खास व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवलेला आहे. नमस्कार, मी एक साधी गृहिणी आहे जिचं शिक्षण होऊन पण मी घरीच असते आणि सगळे गृहिणीचे कर्तव्य पार पाडते आणि स्वतःचं जे अस्तित्व आहे ते एक अस्तित्व निर्माण करण्यासाठी माझी धडपड चाललेली असते. त्यामध्ये माझे सासूबाई आणि माझे मिस्टर मला खूप सपोर्ट करतात. त्यांनीच मला सुचवलं की तू घरातले सगळे कर्तव्य पार पाडून सगळे नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहते, पुढच्याला नवीन काहीतरी शिकण्यासाठी तुझी काहीतरी धडपड चाललेली असते, त्यामुळे तू असा व्हिडिओ बनव की ज्या घरी राहणाऱ्या गृहिणी ज्यांना वाटतं आपल्याला घरी बसून काहीच करता येत नाही किंवा जॉब नाही म्हणून वाईट वाटतं, अशा गृहिणींसाठी तू एक व्हिडिओ बनव म्हणून. तुझं वय 22 असूनसुद्धा तू घराची सगळी कर्तव्य पार पाडतेस. नवीन नवीन लग्न होऊन पण तू तुझ्या सगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडत राहते. मी खूप साऱ्या गृहिणींशी बोलले तर त्यांचा एकच प्रश्न असतो की आपल्याला घरी बसल्या काहीच करता येत नाही, पण तुम्ही प्रयत्नच केले नाही तर तुम्हाला कसं काही करता येणार ना. की अशा गृहिणी ज्यांना वाटतं की बाबा घरी राहून काहीच होत नाही, आपल्याला काही करता येत नाही, अशांसाठी तू काहीतरी व्हिडिओ बनव. तुम्ही कुठल्याही गोष्टीची जेव्हा सुरुवात करता तेव्हा तुम्ही एखादं अपयश आलं की लगेच खचून जाता किंवा कोणी वाईट बोललं किंवा कुणी सांगितलं की हे तुम्ही गोष्ट कशाला करताय की तेवढ्यात तुम्ही लगेच खचून जाता. पण तुम्ही एखाद्या गोष्टीची चांगल्या पद्धतीने सुरुवात केली तर तुम्ही ती करत राहिली पाहिजे. तिथे मागे सरून तुम्ही पाहिलं नाही पाहिजे. कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात ही अगोदर सगळ्याच्या वाईट म्हणण्याने होत असते. पण जेव्हा तुम्ही मनापासून एखादी गोष्ट करायची ठरवता, तेव्हा सगळे तुम्हाला सपोर्ट करायला सुरुवात करतात. हो, अगोदर सगळे नावं ठेवतात की तुम्ही कशाला करता किंवा कशासाठी हे. पण जेव्हा हळूहळू आपली धडपड पाहून सगळ्यांना पटायला लागतं की हा बाबा, हिला पण स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करायसाठी हिची धडपड चाललेली आहे. एक स्वतःचं असं नाव होण्यासाठी माणूस धडपड करत राहतो. पण नेहमी जॉब असणंच गरजेचं नाही असं मला वाटतं, की तुम्ही स्वतःचा एक प्रकारे व्यवसाय पण चालू शकताय. घरी बसल्या आजकाल खूप गृहिणी अशा आहेत की ज्यांनी स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे. पण त्यामध्ये सगळे आपण ज्या गृहिणी त्यांनी एकमेकींना मदत करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर एखाद्याला निगेटिव्ह कमेंट देत असाल तर पुढच्याचा आत्मविश्वास पण खचून जातो. त्यासाठी तुम्हाला एकमेकींना सपोर्ट करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला एखादी डिझायनिंग आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये तुमचं करिअर करू शकताय. तुम्ही टीचिंगचे क्लास घेऊ शकताय जर तुम्हाला टीचिंग येत असेल तर. तुम्हाला रेसिपीज येत असेल तर तुम्ही रेसिपीज बनवू शकताय. जर तुम्हाला स्वयंपाकामधील बऱ्याचशा वस्तू येत असेल तर तुम्ही त्या स्वतःचं एखादी बेकरी ओपन करून ते विकू शकताय. घरी बसल्या पण तुम्ही खूप सारे व्यवसाय करू शकताय. असं नाही की तुम्ही काही करू शकत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, आजकाल खेड्याकडच्या ज्या महिला आहेत, ज्या घरचं करून रानातलं करून स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी धडपड करत राहतात, ज्यांना स्वतःचं काहीतरी निर्माण करायचं असतं आहे आणि पैसा सगळ्यांनाच लागतो की बारीक निरीक गोष्टी असत्याला. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्या गृहिणींचं काम कसं असतं या. 4 रुपयामधले 2 रुपये स्वतःपाशी ठेवून 2 रुपयाचाही काढून 4 रुपये सांगणे आणि योग्य त्या वेळेला ते 2 रुपये खर्च करणे हे आपल्या गृहिणीचं काम असतं या. आपण गृहिणी कधीच विनाकारण कुठेच पैसे खर्च करत नाही. त्या पैशाचा योग्य त्या ठिकाणीच कधी पण वापर करतो. आपला पण थोडा आपल्या घरच्यांना हातभार लागावा यासाठी आपली ही धडपड चाललेली असते. मी जेव्हा व्हिडिओ बनवते तेव्हा आमच्या मम्मी म्हणजे त्या मला खूप सपोर्ट करतात. त्या मला सांगत राहतात, तू असं बनव, तसं बनव. तुम्ही भलेही कुठली गोष्ट करू नका, मदत करू नका, पण तुम्ही जेव्हा फक्त सांगून जरी सपोर्ट केला तरी समोरच्याला खूप आधार वाटतो. त्या पद्धतीने जसं मी करू शकते तर तुम्ही का नाही करू शकत? मी एका हातानं मोबाईल पकडते आणि एका हातानं सगळ्या रेसिपीज बनवत राहते. कारण की कुठल्याही गोष्टीची जर तुम्हाला जमणार नाही, करता येणार नाही, ह्या गोष्टीनं तुम्ही जर विचार करत राहिला तर तुम्ही कधीच पुढे जाणार नाहीत. कुठल्याही गोष्ट जर तुम्ही सुरुवात केली तर त्याचा शेवट पण करा. कारण की कुठलीही गोष्ट तुम्ही जेव्हा करायला लागता तेव्हा अडचणी खूप येतात. असं नाही की येत नाही. आणि कुठलीच गोष्ट एका दिवसात पूर्ण होत नाही. त्यासाठी तुम्हाला पूर्ण वेळ तुमचं जे घरातली कर्तव्य पार पाडून सगळ्या गोष्टी करून मग तुम्हाला जो व्यवसाय करायचा आहे त्यात तुम्हाला टाईम द्यायचा आहे. असं नाही की तुम्ही जर व्यवसाय करायला लागला की बाकीच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करावं. तुम्ही जर असं केलं तर तुम्हाला कोणच सपोर्ट करणार नाही ना. तुम्ही जर घरातली सगळी कर्तव्य पार पाडून जर तुमचा व्यवसाय, उद्योग किंवा जे काही तुम्हाला करायचं आहे ते जर व्यवस्थित पार पाडत असाल तर तुम्हाला सगळे तुम्हाला तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त गृहिणींपर्यंत शेअर करा, कारण की त्यांनाही एक प्रकारे सपोर्ट भेटतो आणि आपल्या पुढच्याच्या सपोर्टमुळे एक गृहिणींना एक वेगळीच हिंमत मिळते. जी आपण काम करतो त्यामध्ये आपल्याला एक वेगळीच पॉझिटिव्हिटी मिळते. या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून ज्या घरी राहणाऱ्या गृहिणी आहेत त्यांच्या मी एक छोटासा संदेश देण्याचा ट्राय केलेला आहे की तुम्ही हार कुठल्याच गोष्टीमध्ये मानू नका, शेवटपर्यंत प्रयत्न करत राहा. तुम्ही ज्या क्षेत्रात उतरलेला आहात त्यामध्ये तुम्ही 100% द्या, म्हणजे तुम्हाला यश नक्की मिळेल. आणि तुमच्या मनामध्ये जर अजून काही प्रश्न पडलेले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्यावरती सोल्युशन सांगण्याचा नक्की प्रयत्न करेल.